Trip Mumbai trip.
मटण भाकरी खाऊया.
एक नंबर. माझी बायको एकदम वातावरणात. अजून रात्र घालवायची बाकी आहे, जरा एनर्जी राहू द्या अंगामध्ये.
Starter cancel.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तर आता मी टिटवाळ्यामध्ये आहे आणि रात्रीचे 10 वाजले आहे. तर मी माझ्या साडूंकडे आलो होतो. माझे साडू टिटवाळ्यामध्ये राहता. तर मी बसलो होतो आणि सडनली असा प्लॅन ठरवला की चला लॉंग ड्राईव्हला जाऊया. तर लॉंग ड्राईव्हला कुठे जायचं? साऊथ मुंबईला. तर आम्ही ठरवलं साऊथ मुंबईला चाललो आम्ही आणि आम्ही टिटवाळा, कल्याण आणि ठाणा भायखळ्यावरून आम्ही कुलाब्याला पोचू आणि कुलाब्यावरून मरीन ड्राईव्हला जाऊ. तर बघूया रात्रीची मुंबई कशी दिसते. खूप मजा करणार आहोत. तुम्ही व्हिडिओमध्ये पुढे पाहाच. हे माझे साडू आलेले आहेत, माझी बायको पण आली आहे आणि माझी वैष्णवीताई पण आली आहे. तर आम्ही बघा कशी तयारी केली, आम्ही जातोय आता. ही प्रिशा आणि चेरी, हे बघा, हाय. तर चला गणपती बाप्पा.
आणि मी मागे.
आता वैष्णवीताईची प्लेलिस्ट लागली आहे. आता राडा होणार, राडा काय खरंच आहे आता. आता ही एकदा आली पॉवर मध्ये संपलं मग.
मम्मा, चेरी फोन बघते.
नशिबी.
मला कोणामुळे फास कशी मिळना,
स्वामी, हिला घे ना खेबडीला बाजूला. तवांग मध्ये मस्तपैकी मटण भाकरी खाऊया.
एक नंबर.
तर हॉटेलमध्ये आलोय आम्ही. आता आम्ही जेवण करणार आहे आणि मग आम्ही परत आमची ट्रिप चालू करू.
काय खायला?
आपण चिकन लजीज कबाब मागवायचं.
नाही नाही, अजिबात नाही. हे तू सगळं नावं बघून काहीतरी अतरंगी नाव शोधते आणि मागवते. उरलेलं मलाच खायला लागतं एक पीस खाऊन सगळं.
हो, आणि काय?
तुला काय म्हणायचं याच्यावर?
बरोबर बोलले ते.
बरोबर.
रोहित, तुम्हाला असं करणार आहे, तू तरी मला सपोर्ट कर.
त्याच्यापेक्षा त्यापेक्षा तू मसाला पापडच माग.
Starter cancel.
तिखट आहे हा, पुरं खाणार नाही.
काय पण.
काय कांदा तिखट आहे कांदा.
कांदाच नाही.
अगं मग हा कांदा टोमॅटो कमी मला.
आम्ही एक चिकन थाळी मागवली आहे, गावठी चिकन थाळी आणि एक एक थाळी.
तुटून पडा आता.
जंगल ते मच्छी.
हे बघ, यांना ऑमलेट देऊ.
ऑमलेट सांगूया पाहिजे तर. हे टाक ना याच्यात डायरेक्ट असं.
मस्त आहे. कसं आहे हर्षू?
यम्मी, मस्त.
काय घेतलंय चेरी?
मी सांता क्लॉज घेतलाय जो असा बोट बोट झालेला. Mumbai trip, Mumbai trip, Mumbai trip.
जेवण वगैरे झालंय आता आमचं. आता direct all the way to CSMT, सरळ कुलाबाला आता ऑल the way, कुठेच थांबणार नाही मध्ये. चला पटापट. वैष्णवीताई, परत प्लेलिस्ट ऑन व्हायला पाहिजे हा.
हो हो.
राणापूर. ओके. झाडू लागतंय आमचे.
तसं चेरी.
टेन्शन घ्यायचं नाही, वाईट करत राहायचं. सासूबाई नुसता आहे, घाबरायचं नाही.
काय केलं काय केलं काय केलं?
माझ्याकडे पाहिला. 12:15 वाजले आता आणि आम्ही ठाणे शहरात पोचलोय. ठाणे शहरात पोचलोय. अजून पण धमाल चालू आहे आमची. पुढे अजून धमाल करू, तुम्ही बघत राहा व्हिडिओमध्ये पुढे. ठाणे शहर आता पुढे मुलुंड चेकनाका क्रॉस करून भायखळा आणि आपलं सगळं क्रॉस करून कुलाबा डायरेक्ट. मजा करू बघा. दोनों को पास
हंस ले आई प्यार में बगे दो दिल.
तर मुलुंड चेकनाका आम्ही जस्ट क्रॉस केलाय आणि तुम्ही बघू शकता वेस्ट आपला ईस्टर्न एक्सप्रेस हायवे सुसाट भेटलाय. रात्रीच्या वेळ असल्यामुळे काही ट्रॅफिक नाही आहे. तुम्ही बघू शकता हायवे आणि एवढा सुसाट हायवे भेटलाय आम्हाला. अजून रात्र घालवायची बाकी आहे, जरा एनर्जी राहू द्या अंगामध्ये. पूर्ण रात्र घालवायची बाकी, एनर्जी राहू द्या.
हा!
हा
आवाज वाढव.
ये
आवाज वाढवा.
हे एनर्जी सगळी संपवणार आहे रात्रीच वाटतंय. तर आम्ही एक गोष्ट नोटीस केली, इथे जे साऊथ मुंबईच्या जुन्या चाळी आहेत लाकडाच्या, त्यांचे काही काही चाळी अजून पण उरल्या आहेत. ते स्ट्रक्चर बघताना एवढं सुंदर वाटतं, नॉस्टॅल्जिया फील होतं, कारण की मी पण अशा चाळीत आधी राहिलोय. तर आणि मला असं वाटतं की आपण लास्ट पिढी असू ज्या चाळी आता उरल्या चाळी आपण बघू शकतो. पुढची पिढी या चाळी बघू शकणार नाही, कारण की तुम्ही बघू शकता की चाळी पाडून गगनचुंबी इमारती उभ्या राहिल्या, त्या आपण फक्त म्युझियममध्ये बघू शकू आता. चांगलं आहे, पण प्रगती करतोय, पण आपलं ते पण जपलं पाहिजे जरा. बघू आता आपण पुढे काय बघायला भेटतं अजून नवीन.
नाही केलं.
काय झालं?
सर्दी झाली, सर्दी.
कसं वाटतंय रात्री?
छान.
जायचंय का?
हिचा फोटो काढणार आहे इथे.
आपण गेटवे ऑफ इंडियाच्या इथे पोहोचलोय, बघू शकता रात्री. तर त्या लाईटी बंद आहे इथे, का ती दुरुस्तीचं काम चालू आहे असं वाटतंय.
हे तुला
हे बघा, आम्ही बरोबर ताजमहल पॅलेस हॉटेलच्या इथे समोरच उभे आहोत.
वैष्णवी इथे थांब.
इथं नाक गळत आहे.
वैष्णवी इथे
आम्ही गेटवे ऑफ इंडियाच्या इथे आहोत आणि तुम्ही बघू शकता रात्रीचं दृश्य गेटवे ऑफ इंडियाचं. एकदम शांत असं दृश्य आहे. समुद्र पण एकदम शांत आहे. सगळ्या बोटी सर्व थांबलेल्या आहेत. पण असं रात्रीचंच तुम्ही येऊन मजा घेऊ शकता. काही ट्रॅफिक नसतं, काय नसतं. ताज पॅलेस हॉटेल. आणि आता आम्ही इकडनं निघतोय.
ते लोक बोलतात ना असं आणि माझे व्हिडिओ
बसा.
थांब, बोट चेंबेल.
अशा प्रकारे आम्ही पोचलोय मरीन लाईन्सला. तुम्ही बघू शकता आमचा गडबड गोंधळ चालू आहे आणि हे दोघं नुसते भांडतायत, कुत्र्यांसारखे भांडतायत दोघी. हे बघा, हे बघा.
हे दाबून लाव ना अजून, अजून दाबून लाव ना.
मलाही द्यायचंच नाही.
असे आम्ही निवांतपणे आता बसलो इथे. गाडीत खूप गोंधळ घातला आणि आता सर्व शांतपणे <laughs> मरीन लाईन्सला येऊन बसलो आम्ही. वैष्णवताई, काय बोलायचं वाटतं तुला? बोला.
मला खूप छान वाटतंय, खूप शांत वाटत.
हे तू कॉफी फेकून दिली.
खूप शांत वाटतंय.
कॉफी हिला तोंड धुवायला द्या हिला, एवढ्या रात्रीचं हिला तोंड धुवायचं. ठीक आहे, 10
शंभूर निघतंय,
का ग तोंड व्हायचंय?
वेळा चड्डी काढते.
शंभूर निघतंय.
काही पण.
माझी बायको एकदम वातावरणाचा एकदम आनंद घेताना. अश्विन दादा आणि वैष्णवीताईंची इथे फोटो सेशन सुरू झालंय आता. आता आमची वैष्णवीताई काय थांबणार नाहीये. <laughs> आता बघू शकता आमचे अश्विन दादा ड्युटीला लागलेत. यावर तुमचं काय म्हणणं आहे दादा?
काही नाही,
काहीच करू शकत नाही, काहीच करू शकत नाही.
आपण काही नाही करू शकत. ईशा इकडे बघ गा.
चेरी, काय झालं बाबू?
आम्ही एक पिक्चर बघितलेला, त्याच्यातून एक मुलगी वाचलेली, बाकीचं ते जॅक पण होता पण तो गेला आता. बाकीचे सगळे वाचले पण नाही, एक मुलगी वाचलेली.
ओके, हा,
आणि मग ती वरती येत होती या पाण्यातून आणि तिचा एक डोळा दिसत होता, एक डोळा तिचा आत होता आणि त्याच पाण्याचा आवाज येतो, जी जी जी, तीच स्विमिंग करता करता तीच अशी जम्प करते.
असा होता.
टायटॅनिक मूवीच सांगते ते टायटॅनिक.
हा,
आणि मग तीच मुलगी जम्प करते आणि ती अशी वरती होत होती आणि आम्हाला दिसलं आणि बॉडी पण नव्हती तिची, अशी होती, डायरेक्ट हात पण नव्हते. आणि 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 ना आणि त्या वरती येत होती अशी,
हा
एक डोळा नव्हता दिसत, ती अशी
ओके ओके
अशी वरती येत होती. मी पाच पाच फिशला उड्या मारताना बघितलं.
असं
पप्पी द्या मला, चला पप्पी द्या ना. मला चेरी अशी दिसली ना की लगेच असं दबोचायचं मन करतं. चेरी दबोचून घेते.
तुम्ही बघू शकता इथे प्रिशा आणि चेरीचं एकदम सिरियस डिस्कशन चालू आहे.
आजूबाजूला येऊ नका.
काय बोलताय तुम्ही?
आम्हाला तिथे कोणाचे तरी डोळे दिसताय.
इथे बघून बोल.
आम्हाला तिथे कोणाचे तरी डोळे दिसताय.
अगं समुद्र आहे हा पूर्ण.
नाही तिथे.
तुला दिसला चेरी?
हा बाबा, इकडे कोणाचे तरी डोळे.
अगं काय नाही, इथे या तुम्ही. सगळे आपापल्या धुंदीतच चालू आहे मजा मस्ती. It's life आहे, मजा करा. अजून काय, रात्रीचे आता 2:30 2:45 वाजलेत आणि सगळे जोशमध्ये अजून सुद्धा.
चला ये, चला चला पुढे जाऊया. हे चला आता बांद्रा बिंद्राला जाऊया.
हे बघा, हे बघा, सिरियस डिस्कशन.
आता कुठे, आता कुठे जायचं?
आता आपण इकडनं सरळ जाणार आहोत, बांद्रा वरली सिलिंग करून जाऊ आपण.
लिंकिंग रोड समुद्र.
तिकडनं एअरपोर्टला जाऊ आपण.
कशाला?
मग एअरपोर्टला आपण जसं एअरपोर्टला राऊंड बनवून पवईवरून घरी.
घरी जायचं.
अजून आहे वेळ, पुढे जाऊन थांबू आपण.
पुढे आपण आता बांद्राला जाऊया.
हा
आता मोठमोठे ऍक्टर्स असतात, ते रात्री येतात फिरायला,
आपल्याला भेटायला थांबणार आहेत.
कारण दिवसा ढवळ्या त्यांना माणसं त्रास देतात.
नाही नाही नाही, कारण की
एअरपोर्टला पण जाऊ.
ते स्टार आहेत ना, ते रात्रीच दिसतात. <laughs> स्टार रात्रीच दिसतात. पुढे जायचंय आता आपल्याला अजून. चला चल उठ.
मला उचल.
काय उचलू? उचलायला बोलताय तो उचलतो. ये चल उचल. उचलून गाडीपर्यंत न्यायचं हिला. हे बघा माझी बायको अशी जायचं. चलो गाडीपर्यंत आलोय. गाडीत बसणार ना आता स्वतः? नाही, खिशातली चावी कशी काढू? चावी खिशात आहे.
उतर.
चला उतर खाली.
मला पण उचल.
काय हे हिला उचलायचंय.
काय
उचललं वा. म्हणजे हिच्या मम्मीला उचललं तर हिला पण उचलायला पाहिजेच. मी माझ्या मोठ्या मुलीला पण उचलतोय बघा. सगळ्यांना उचलायची ड्युटी लावली मला.
आता मला पण उचल.
अरे तुम्हाला उचलतो या. करा करा घे ना.
जाऊन काढते.
मी काढते, मी काढते.
उचल.
अरे दादाला उचलायचं बोलता,
आता दीदी राहिली.
तुम्ही हिला उचला आता, तिला उचला. उचला उचलीचे कार्यक्रम चालू आहे.
मी नाही खाऊ.
मरीन लाईन्सला येऊन आम्हाला उचला उचलीचे कार्यक्रम करायचे. हो. गोल फिरा. हे क्षण आयुष्यभर लक्षात राहतील. आम्ही म्हातारे होऊ ना, असेच चौघा आम्ही इथे परत येऊ आणि परत हा क्षण जगू बघा नक्की.
रोहित वैशी, मला गाडीत उचलून न्यायचंय, बसवायचंय.
काय सगळं चावी बाबू.
काढून ठेव, गाडी उघड.
ठीक आहे. हा बाबू थांब ना.
ही अशी इकडे चेकिंग चालू आहे पोलिसांची, त्याच्यामुळे जसं मी म्हटल्याप्रमाणे रात्रीचं ड्रिंक अँड ड्राईव्ह करून मुंबईमध्ये एंट्री करू नका.
नाही तर मुंबई पोलीस बांबू देतील. नको धरा त्यांना पोलीस.
चला मी ठेवतो, नाही तर माझे बॉम्ब लावतील ते. गेली पण ना ती.
नाही ठीक आहे, आता येते.
हे बघा, पुढूनच काढा, पुढूनच.
नाही इकडे दिसणार नाही वैष्णवीताई, पुढून नाही ना, काच आहे ना. आणि बोल तू.
ही बिल्डिंग ओळखली कोणाची आहे? ही बिल्डिंग आहे मुकेश अंबानी सरांची. काय करत असतील ते? सगळे लाईट्स ऑन आहे.
पूर्ण अख्खी बिल्डिंग मोठी झाली.
भारी आहे ना?
वेगळा स्ट्रक्चर ना. सी लिंक, सी लिंकला पोचलोय आता आम्ही. आम्ही बांद्रा वरली सी लिंकवर पोचलो आता. इथे सुसाट गाडी चालवू शकत नाही, स्पीड लिमिट आहे. या साईडला ना वैष्णवीताई, इथे वरली फोर्ट आहे आणि समोर बांद्रा फोर्ट आहे. तर आता सकाळचे 4:15 वाजले आणि आम्ही रिटर्न जर्नी सुरू केली आहे. तर आम्ही आता बँड्रावरून इंटरनॅशनल एअरपोर्ट मार्ग, साकीनाक्यावरून पवई मार्ग आम्ही रिटर्न कल्याण टिटवाळा जाणार आहोत. तर खूप मजा केली आम्ही रात्री. तुम्हाला परत सांगतो, तुम्हाला जर मुंबई फिरायची आहे, ट्रॅफिक नको काही नको, तर रात्रीच फिरा, तुम्हाला पूर्ण मुंबई फिरता येईल आरामात एकदम. तर आम्ही खूप मजा केली, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलेच असेल. तर फक्त आता आम्ही एक ठाण्याला एक छोटासा स्टॉप घेऊ, तिथे थोडं ब्रेकफास्ट वगैरे, थोडं नाश्ता वगैरे करू आणि पुढे जाऊ. तुम्ही मागे बघू शकता, थकून थकून गेलेत, खूप डान्स केला, खूप डान्स केला, धमाल केली. हे बघा झोपून गेलेत. वैष्णवीताई, हर्षिता सगळे झोपून गेलेत, फक्त दादा, अश्विन दादा आणि मी जागो आहे, गप्पा चालू आहे आमच्या. तर अशी ट्रिप तुम्ही नक्की काढा रात्रीची मुंबई फिरायची, मजा आली खूप. आता सकाळी आम्ही टिटवाळ्याहून कल्याणला निघालोय आमच्या घरी. नाईट आउटला खूप एन्जॉय केला आम्ही. आणि गाडी आता बोलली हर्षिता, बोलते गाडी मी चालवेल. तर हे बघा गाडी चालवते ती, दिसायला छोटी आहे पण खूप मोठ्या मोठ्या गाड्या चालवते ती, <laughs> ते बघू शकता. तर मजा आली रात्री काल. हे बघा.
चल चला.
चला, गुड बाय.
आता आता जाऊया आपण कल्याणला.
बाय बाय. कुठे जायचं?
कल्याण.
आता बोल, पुढच्या व्हिडिओ मध्ये भेटू.
पुढच्या व्हिडिओ मध्ये नक्की भेटू.
बाय.